नमस्कार, आज आपण कुळिथाची पिठी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट खमंग अशी ही पिठी तयार होते. तर ही पिठी तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. एकदा अशा पद्धतीने ही पिठी बनवली तर तुम्ही नेहमी अशाच पद्धतीने बनवाल. याची पिठी बनवण्यासाठी इथे आपण खलबत्त्यामध्ये एक वाटण तयार करून घेणार आहोत. दोन ते तीन लसूण पाकळ्या आणि दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि पाव चमचा आपण इथे जिऱ्याचा वापर केलेला आहे. लसूण, जिरे आणि मिरची आपण खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेला आहे. खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये मिक्सर चालू बंद करून पाण्याचा वापर न करता बारीक असं वाटण वाटून घेऊ शकता. तेलामध्ये आपण कुळथाचं पीठ आपण छोट्या चमच्याने तीन ते चार चमचे घेतलेलं आहे. पीठ आपण व्यवस्थित असं आता भिजवून घेणार आहोत. तुम्हाला कुळिथाची पिठी किती बनवायची आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. इथे पिठाच्या गाठी मोडून झालेल्या आहेत आणि आता आपण पीठ छान मिक्स करून घेतलेलं आहे. त्यामध्येच आपण आमसुलं म्हणजे कोकमाचा वापर करणार आहोत. तर इथे आपण फक्त दोन कोकमाचा वापर करणार आहोत. कोकमामुळे अतिशय चविष्ट असं हे पिठी तयार होते. आणि अर्धी वाटी आपण इथे ओल्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे. खोबरं आपण असंच वापरलेलं आहे. इथे आपण वाटण न करता पिठीमध्ये आपण खोबरं असंच वापरणार आहोत. तर इथे आपण ओल्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे, लक्षात ठेवा. तर इथे आता पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून झाल्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा, तीन ते चार कढीपत्त्याची पानं अशा पद्धतीने आपण हाताने तोडून टाकणार आहोत. कांद्याचा रंग बदलेपर्यंत आपण कांदा परतवून घेणार आहोत. कांदा साधारण परतवत आल्यानंतर आपण खलबत्त्यामध्ये मिरची, लसूण आणि जिरे बारीक करून घेतलेला आहे. तो ठेचा आपण इथे आता फोडणीमध्ये परतवणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण फोडणी परतवून घेणार आहोत. त्याची पिठी जर कुणाला खायला आवडत नसेल तर तुम्ही एकदा अशा पद्धतीने ही कुळिथाची पिठी बनवून बघा. अतिशय खमंग आणि अगदी चविष्ट अशी ही कुळिथाची पिठी तयार होते. न खाणारे सुद्धा आवडीने खातील. तर इथे लसूण, जिरे आणि मिरचीचा वापर केल्यानंतर मस्त असं सुगंध दरवळत आहे. परतवून झालेली आहे आणि आता आपण एक छोटा टोमॅटोचा वापर करणार आहोत. कांदा आणि टोमॅटो एकजीव होईपर्यंत आपण स्लो गॅसवर परतवून घेणार आहोत. तर इथे मी नेहमी तुम्हाला सांगत असते की एकजीव होईपर्यंत आपण कांदा आणि टोमॅटो परतवून घ्यायचा. नवीन शिकणारे जे जेवण बनवणारे असतात त्यांच्यासाठी ह्या टिप्स आहेत, त्याच्यामुळे मी नेहमी असे शब्द वापरत असते. तर इथे आता कांदा आणि टोमॅटो आपण परतवून झालेला आहे आणि आता आपण इथे दोन चिमूटभर आपण हिंगाचा वापर करणार आहोत. हिंगामुळे जे जेवण आपण बनवतो ते पचलं जातं, म्हणून आपण नेहमी आपल्या जेवणामध्ये थोडंसं तरी हिंगाचा वापर करायचा. काही पदार्थांमध्ये हिंगाचा वापर केला जातो, काही पदार्थांमध्ये हिंगाचा वापर केला जात नाही. तर काही पदार्थ म्हणजे आमटी, भाजी किंवा चिकन मटन असेल तर आपण थोडासा तरी हिंगाचा वापर करायचा. तर इथे आता कांदा आणि टोमॅटो परतवून झालेला आहे. आपण घरगुती लाल तिखटाचा वापर करणार आहोत. तर इथे मी एक चमचा घरगुती लाल तिखट वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घरगुती लाल तिखटाचा वापर करू शकता. फोडणीमध्ये आता घरगुती लाल तिखट आपण परतवून झालेला आहे.
आणि आपण जे कुळिथाचं पीठ तयार करून घेतलेलं आहे ते आपण आता फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. पातेल्यामध्ये थोडंसं पाणी टाकून पातेलं स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता कुळिथाची पिठी साधारण घट्ट झालेली आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवरच आपण पिठी व्यवस्थित अशी ढवळून घेणार आहोत. तर पातेलं आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. इथे तुम्हाला पिठी कितपत पातळ किंवा घट्ट हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे आता पिठी आपण एकदा ढवळून घेणार आहोत. पिठी ढवळून झालेली आहे आणि आता आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ. एकदा अशा पद्धतीने ही कुळिथाची पिठी बनवून बघा, अतिशय चविष्ट खमंग अगदी झणझणीत अशी ही पिठी तयार होते. एकदा खाल्ल्यानंतर तुम्ही नेहमी अशाच पद्धतीने बनवाल अशी ही पिठी तयार होते. बारीक चिरलेली कोथिंबीर, कोथिंबीरमुळे छान अशी चव येते. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण पिठी छान चार ते पाच मिनिटांसाठी आपण व्यवस्थित अशी उकळून घेणार आहोत. पिठी उकळताना लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम मोठी करू नका, स्लो गॅसवरच आपण पिठी छान उकळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मोठी केली तर मग ती ओतून जाण्याची शक्यता असते. तर गॅसच्या जवळच तुम्ही असलात तर तुम्ही गॅसची फ्लेम थोडी मोठी ठेवलीत तरी चालेल. अधूनमधून अशा पद्धतीने आपण एकसारखी अशी ढवळत राहायचं आहे. तर इथे आता कुळिथाची पिठी छान आपण चार ते पाच मिनिटांसाठी उकळून घेणार आहोत. तर इथे आता चार ते पाच मिनिट झालेले आहेत आणि कुळिथाची पिठी छान उकळलेली आहे. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे. अतिशय चविष्ट अशी ही कुळिथाची पिठी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही रेसिपी बनवून बघा. तर इथे आता आपली ही कुळिथाची खमंग अशी पिठी तयार झालेली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर, मस्त अशी गरमागरम अशी कुळिथाची पिठी तयार झालेली आहे. नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.